महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ भाग पंधरावा, पेज नंबर एकशे ब्याण्णवपासून पुढे. वसंतराव नाईक आणि ए पी जे अब्दुल कलाम. सात जून एकोणीसशे एकाहत्तरच्या नाशिक शिबिरात श्री वसंतराव नाईक यांनी शेतीसंबंधी अर्थव्यवस्थेचे विवेचन करताना कार्यकर्त्यांना प्रश्न विचारला होता की आपल्या देशाचा आणि राज्याचा मुख्य शत्रू कोण आहे? तेव्हा या प्रश्नाचे उत्तर वसंतराव नाईक यांनी सांगितले की समाजाचे दारिद्र्य हाच देशाचा मुख्य शत्रू आहे. हे दारिद्र्य, गरिबी दूर होत नाही तोपर्यंत सर्वच प्रश्न कायम राहतील, कारण देशाचे प्रश्न गरिबीच्या आड दडलेले आहेत. श्रम केल्याशिवाय आणि शेती उत्पादन वाढविल्याशिवाय गरिबी दूर होणार नाही. एकोणीसशे एकाहत्तर नंतर बारा एप्रिल दोन हजार दोन रोजी देशाचे त्यावेळचे राष्ट्रपती महामहिम ए पी जे अब्दुल कलाम यांनी गुजरातमधील आनंद येथे एका विद्यालयातील विद्यार्थ्यांसमोर भाषण करताना प्रश्न विचारला होता, देशाचा मुख्य शत्रू कोण आहे? विद्यार्थ्यांनाच त्यांनी उत्तर द्यायला सांगितले होते. अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरे दिली, मात्र बारावीतील एका विद्यार्थिनीने, जिचे नाव स्नेहल ठक्कर होते, तिने सांगितलं की देशाचा मुख्य शत्रू दारिद्र्य हाच आहे. Our enemy is poverty. एकोणीसशे एकाहत्तर साली मुख्यमंत्र्यांनी जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न तीस वर्षानंतर देशाच्या राष्ट्रपतींनी विचारला होता. त्याचे उत्तर जे उत्तर आले ते समान होते. एकोणीसशे एकाहत्तर साली नामदार वसंतराव नाईक यांनी जे सांगितले होते तेच त्यावेळचे राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी सांगितले. प्रामाणिकपणा, श्रम आणि शेती उत्पादन वाढ हीच दारिद्र्य हटविण्याची त्रिसूत्री आहे. अशा प्रकारे वसंतराव नाईक आणि ए पी जे अब्दुल कलाम यांच्याबद्दल हे थोडंसं एकशे ब्याण्णव पेजवर एक पॅरेग्राफ इथे दिलेला आहे. त्यानंतर पेज नंबर एकशे त्र्याण्णव या पानावर ट्रिपल टू आहेत आणि वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील यां यांचे छायाचित्र आहे आणि खाली लिहिलेलं आहे दोन विक्रमी वसंत. विधानसभेच्या दोन सलग निवडणुका एकोणीसशे सदुसष्ट एकोणीसशे बहात्तर वसंतराव नाईक यांच्या नेतृत्वाखालीच लढवल्या गेल्या आणि काँग्रेसला प्रचंड यश मिळाले. दोनशे बावीस जागा काँग्रेसने जिंकल्या. त्यापूर्वी कधीही इतके मोठे यश काँग्रेसने मिळवले नव्हते आणि त्यानंतर कधीही काँग्रेसला एवढे मोठे यश मिळालेले पण नाही. एकोणीसशे सदुसष्ट साली दोनशे दोन जागा, एकोणीसशे बहात्तर साली दोनशे बावीस जागा.
वसंतराव नाईक साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या आणि वसंतदादा पाटील यांच्या प्रदेश अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत या दोन नेत्यांनी हे विक्रम केले आहेत. ते अजून मोडले गेले नाहीत. वसंतराव नाईक यांच्याप्रमाणेच वसंतदादा पाटील यांनीही विक्रमच केला. एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे बहात्तर या दोन विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून पद्मश्री आमदार वसंतदादा पाटील हेच होते. एकोणीसशे एकाहत्तर साली श्रीमती इंदिरा गांधी यांनी बांगलादेशचे युद्ध जिंकून दिले होते. त्यामुळे सर्व देशात काँग्रेसचीच हवा होती. त्यात वसंतराव नाईक आणि वसंतदादा या दोघांचे महाराष्ट्रात नेतृत्व होते, त्याचा फायदा झाला. एकोणीसशे बहात्तर साली मिळालेल्या विक्रमी यशानंतर इंदिरा गांधीच्या आदेशाने वसंतराव नाईक मंत्रिमंडळात वसंतदादा पाटील यांचा समावेश क्रमांक दोनचे मंत्री म्हणून करण्यात आला. त्यांना पाटबंधारे आणि वीज ही दोन महत्त्वाची खाती वसंतराव नाईक यांनी दिली. सलग दोन निवडणुकात महाराष्ट्राचे नेतृत्व केलेले वसंतराव नाईक हे जसे एकमेव मुख्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे सलग दोन निवडणुकात प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवून काँग्रेसला विक्रमी यश मिळवून देणारे वसंतदादा पाटील हेही आहेत. एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी वसंतराव नाईक यांच्या हेलिकॉप्टरला औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर येथे अपघात होऊन त्यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला. त्यामुळे सोळा मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्यमंत्रीपदाची सलग तिसऱ्यांदा शपथ घेतल्यावर राज्यपाल अलियावर जंग यांच्यासमोर वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्याची स्वाक्षरी डाव्या हाताने केली. आणि हेच छायाचित्र पेज नंबर एकशे सत्त्याण्णव सत्त्याण्णववर दिलेले आहे, जिथे सोळा मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर राज्यपाल अलियावर जंग यांच्यासमोर डाव्या हाताने स्वाक्षरी करताना वसंतराव नाईक. एकोणीसशे एकाहत्तर साली हेलिकॉप्टरच्या एका अपघातात वसंतराव नाईक साहेबांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला. त्यावेळी उपचाराच्या तीन महिन्यात उजवा हात गळ्यात बांधून नाईक साहेब वावरत होते. तेव्हा त्या काळात डाव्या हाताना हाताने सही करायला ते शिकले. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीतील काँग्रेसची निशाणी होती गाय आणि वासरू. हा सुद्धा हे सुद्धा छायाचित्र पेज नंबर एकशे चौऱ्याण्णववर दिले आहे. पेज नंबर एकशे पंच्याण्णव. मुख्यमंत्री पदाची सलग तिसऱ्यांदा शपथ, सोळा मार्च एकोणीसशे बहात्तर, गुढीपाडवा.
नामदार वसंतराव नाईक मंत्रिमंडळ सोळा मार्च एकोणीसशे बहात्तर. श्री वसंतराव फुलसिंग नाईक मुख्यमंत्री, सामान्य प्रशासन, गृह, नियोजन, ग्रामविकास, माहिती प्रसिद्धी, राज्य शिष्टाचार. श्री वसंतराव बंडूजी पाटील पाटबंधारे आणि वीज, जलविद्युत. श्री शंकरराव भाऊराव चव्हाण कृषी, परिवहन. श्री मधुकरराव धनाजी चौधरी अर्थ, अल्पबचत, वन. श्री नरेंद्र महिपती तिडके उद्योग, कामगार, वीज, औष्णिक, मुद्रा मुद्रणालये, विधानकार्य. डॉक्टर रफिक झकेरिया आरोग्य, नगरविकास, अवकाफ. श्री यशवंतराव जिजाबा मोहिते सहकार, गृहनिर्माण. श्री हरी गोविंद वर्तक महसूल, पुनर्वसन, खार जमिनी, अन्न पुरवठा आणि भारतीय खेळ. श्री अब्दुल रेहमान अब्दुल गफूर अंतुले इमारती, दळणवळण, विधी न्याय आणि मत्स्य. श्रीमती प्रतिभा देवीसिंह पाटील समाज कल्याण आणि सांस्कृतिक कार्य. श्री अनंत नारायण नाम जोशी शिक्षण आणि क्रीडा, भारतीय खेळ वगळून. डॉक्टर मोहनलाल भवानभाई पोपट दारूबंदी. आणि राज्यमंत्री होते श्री कल्याणराव पंढरीराव पाटील उद्योग, वीज, वन आणि पर्यटन. श्री शंकरराव बाजीराव पाटील वित्त, ग्रामविकास आणि कामगार. श्री सुंदरराव आबासाहेब सोळंके महसूल आणि सहकार. श्री शरदचंद्र गोविंदराव पवार गृह, प्रसिद्धी, पुनर्वसन, क्रीडा आणि राज्य शिष्टाचार. श्री रामचंद्र जनार्दन देवतळे कृषी, पाटबंधारे आणि परिवहन. श्रीमती प्रभा आनंदराव शिक्षण आणि नियोजन. श्री गोविंदराव शेषराव सरनाईक नगरविकास, आरोग्य, इमारती, दळणवळण. श्री दामोदर तात्याबा रूपवते गृहनिर्माण, समाज कल्याण आणि मत्स्य. आणि उपमंत्री होते श्री रामू म्हातंग पटेल वन आणि समाज कल्याण. ही सर्व यादी महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रकाशित झालेली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने आणि नावाने ल ग राजवाडे, मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन. पेज नंबर एकशे शहाण्णव शहाण्णववर दोन छायाचित्र दिलेली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे वसंतदादा पाटील यांचं, एकोणीसशे बावन्न ते बहात्तर सलग आमदार, एकोणीसशे बहात्तर कॅबिनेट मंत्री, सतरा एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर मुख्यमंत्री. त्यानंतर दुसरं छायाचित्र आहे शरद पवार, एकोणीसशे सदुसष्ट आमदार, एकोणीसशे बहात्तर राज्यमंत्री, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मंत्री, अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मुख्यमंत्री.
पेज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव. दुष्काळ एकोणीसशे बहात्तर. दुष्काळाचं मनसुन्न करणारं असं छायाचित्र पेज नंबर एकशे अठ्ठ्याण्णववर दिलेलं आहे. सामना दुष्काळाचा, पेज नंबर दोनशे. एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ हा महाराष्ट्राची कसोटी पाहणारा खऱ्या अर्थाने भीषण दुष्काळ होता. नामदार वसंतराव नाईक यांची राजकीय तपस्या, त्यांचा निश्चयी स्वभाव, दुष्काळावर मात करण्यासाठी त्यांनी योजलेले उपाय यामुळे या राज्याला त्यांनी दुष्काळातून खरोखर बाहेर काढले. तसे पाहिले तर एकोणीसशे त्रेसष्टला वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यावर एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या नऊ वर्षात किमान पाच वर्षे ही अपुऱ्या पावसाचीच होती. बाजारात पुरेसे धान्य नव्हते. केंद्र सरकारकडून रेशन दुकानावर घ्यायला पुरेसे धान्य येत नव्हते. नदी नाले आटलेले, पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई, मजुरी नाही कारण शेतात कामच नाही. अशा रौद्र आपत्तीत महाराष्ट्राला एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाच्या भीषण धक्क्यातून वसंतराव नाईक यांनी निश्चितपणे सावरले हे मान्य करावेच लागेल. नामदार वसंतराव नाईक यांनी दुष्काळामध्ये जो पहिला निर्णय घेतला तो शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांची फी सरकारने भरण्याचा. विद्यार्थ्याचे शिक्षण दुष्काळामुळे थांबू नये या उद्देशाने विद्यापीठाला एका वर्षात साडेसतरा लक्ष रुपये फी दख फी दाखल भरण्यात आले. शिवाय जे विद्यार्थी आपले शिक्षण करत असताना रोजगार हमीवर काम करू इच्छित होते त्यांना अर्धवेळ काम देण्याची व्यवस्था करण्यात आली. महाराष्ट्रातल्या हजारो विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळातील आणखी एक महत्त्वाचे काम म्हणजे नालाबडींचे काम आणि गाव पातळीवर तलाव खोदण्याचे. हे दोन्ही कामे एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात इतक्या मोठ्या प्रमाणावर झाली की त्याचा परिणाम एकोणीसशे त्र्याहत्तर साली पडलेल्या पावसाने गावतळी पूर्ण भरण्यामध्ये झाला. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात मुख्य प्रश्न होता मोठ्या प्रमाणात कामे उपलब्ध करून देण्याचा. त्यावेळच्या पंतप्रधानांना भेटून नामदार वसंतराव नाईक यांनी रेल्वेची मोठ्या प्रमाणात कामे काढण्याची विनंती केली होती. रेल्वेला जी खडी लागेल त्या खडीचा पुरवठा महाराष्ट्र करेल या अटीवर रेल्वेकडून मोठ्या प्रमाणात कामे मिळवली. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रोजगार मिळू शकला. दुष्काळामध्ये आणखी एक महत्त्वाचे काम हाती घेण्यात आले ते म्हणजे विहीर खोदण्याचे. त्यामुळे काम मिळाले. शिवाय राज्याचे सिंचन क्षेत्र वाढायला पुढच्या पावसाळ्यात मोठी मदत झाली.
एकोणीसशे एक्कावन्न सा एक्कावन्न साली राज्याची सिंचन क्षमता पंचवीस जिल्ह्यात दोन लक्ष चौऱ्याहत्तर हजार हेक्टर एवढीच होती. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळापर्यंत आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली पाऊस बऱ्यापैकी झाल्यानंतर दुष्काळात खोदलेल्या विहिरींना पाणी लागले आणि ही सिंचन क्षमता आठ लक्ष शहाण्णव हजार हेक्टर एवढी झाली, म्हणजे पाच पटीने वाढली. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळातील नामदार वसंतराव नाईक सरकारने आणखी दोन आघाड्यावर फार मोठे काम केले. त्यातले पहिले काम आहे पिण्याच्या पाण्याच्या भीषण टंचाईत टँकरने गावोगाव पाणी पुरवण्याचे आणि दुसरे महत्त्वाचे काम आहे जनावरांच्या छावण्या करून चारा उपलब्ध करून देण्याचे. यासाठी सहकारी साखर कारखान्यांकडून छाटलेल्या ऊसाचा काही भाग जनावरांना खाण्याकरिता देण्यात आले होते. बेगॉस, मॉलिसिस आणि युरिया एकत्र करून जनावरांकरिता खाद्यान्न तयार करण्यात आले. साठ मैलांच्या आत एक अशा जनावरांच्या छावण्या स्थापन करण्यात आल्या आणि हे पशुधन कत्तलखान्याकडे जाणार नाही, उपाशी मरणार नाही याची काळजी घेण्यात आली. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात एका दिवशी अठरा लाख मजुरांना काम दिले गेले. हा आकडा देशातल्या कोणत्याही राज्यात इतका मोठ्या प्रमाणात काम पुरवण्यात आलेला नाही असे सांगतो. दुष्काळाचा सामना करण्यासाठी नामदार वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्राच्या गावागावात दौरा केला, कामाची पाहणी केली. अपुरी साधने असताना रस्ते बनवायचे असतील तर हातात धुमस घेऊन त्यांनी जमीन कशी ठोकायची याचे प्रात्यक्षिकसुद्धा करून दाखवले, ज्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला. मजुराला कामेही मिळाली. या दुष्काळात महाराष्ट्रातल्या शेतमजुराला आणि गरीब माणसाला जगवण्याचा आटोकाट प्रयत्न नाईक साहेबांनी त्या काळात केलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात महाराष्ट्राला अडचणीतून बाहेर काढण्यात नामदार वसंतराव नाईक साहेब यशस्वी ठरले होते. यानंतर पेज नंबर दोनशे एकवर दोन छायाचित्र दिले आहेत की ह्या दुष्काळाचा सामना करत असताना नागरिकांना, स्त्रियांना मैल न मैल पाणी आणण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी जावं लागायचं, त्याचं छायाचित्र या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर गावागावात पाण्याचे टँकर आणि त्यानुसार पाणी पुरवठा कसा केला जायचा ते सुद्धा छायाचित्र दिलेलं आहे. टँकरवर जर पाहिलं तर थोडंच अस्पष्टच अक्षर आहेत. फलटणचं फलटण हे गाव दिसत आहे, नाव तिथे गावाचं, आणि तिथे हे टँकर आहे. काही स्त्रिया, काही पुरुष तिथे पाणी भरताना आपल्याला दिसत आहेत. तर यानंतर पेज नंबर दोनशे दोनवर दुष्काळाचे आव्हान स्वीकारले आहे. वसंतराव नाईक यांनी हा जो लेख लिहिलेला आहे, जो लेख दैनिक मराठा रविवार पुरवणी एकोणीसशे बहात्तर साली हा जो लेख प्रसिद्ध झालेला आहे. संपादकाने असं म्हटलेलं आहे की संकटाला आव्हान मानून त्यावर मात करण्याची त्यांची जिद्द हा लेख व्यक्त करणारा आहे. आजच्या राज्यकर्त्यांनाही तो बराच उपयोगी पडेल म्हणून आवर्जून दिला आहे. तर हा जो लेख आहे हा आपण पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.